हे बघा, मी आज ना तुम्हाला तुरीची आमटी दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे बघा, ह्या तुरी घेतलेल्या आहे बघा. हे आता ना ह्या दिवसात ना हे तुरी विकायला येतात, ते मी विकत घेतलेल्या तुरी आहेत. आणि बघा किती छान भरलेल्या तुरी आहेत बघा, कसे दाणे तयार झाले आहेत ते तुम्हाला दाखवते मी काढून. आणि याची मी ना तुम्हाला आमटी दाखवणार आहे. हे बघा दाणे किती मस्त आहेत बघा, मला आवडते खूप हे तुरीच्या शेंगा नाही आहे, आवडतात. हे बघा, बघा किती मस्त आहे ती, काढून दाखवते तुम्हाला. असे घ्यायचे नाही आपण, हे सोलायच्या. याच्यात कीड पण असते, काही किडीच्या घ्यायच्या नाही, कारण बघून घ्यायच्या. सोलताना पण ना चांगल्या बघून घ्यायच्या, कारण किडी असते त्याच्यामध्ये. हे बघा, ही चांगली होती शेंग. हे बघा, एक नंबर आमटी होती याची, मी तुम्हाला दाखवते ते. आता ह्या सगळ्या सोलून घेते आणि नंतर मग तुम्हाला मी आमटी कशी बनवायची ती दाखवते. नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना तुरीची आमटी दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. ही बघा, ही तूर आहे. ही बघा, ओली तूर आहे, तिची मी तुम्हाला आमटी करून दाखवणार आहे. ही मी तूर घेतली आहे पाव किलो. आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, याच्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि आमचा हा लाल मसाला आहे, जिरं पावडर, धनं पावडर, हळद घेतलेली आहे आणि हा गरम मसाला घेतलेला आहे मी, आणि मोहरी आणि जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, मी कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकते, कारण मला ना हे तूर ना थोडीशी परतून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी हे तेल टाकते. हे बघा, ही तूर आहे ना, ही टाकते मी याच्यामध्ये. हे बघा, ही तूर ना चांगली मऊ होईपर्यंत ना चांगली परतून घ्यायची. एक चमचा तेल टाकायचा आणि त्याच्यावर ही परतून घ्यायची, मग आमटी छान लागते. हे बघा, ही पण परतून घेतलेली आहे बघा. आता ही काढून घेते मी. हे बघा, मस्त मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता ही ना मी खलबत्त्यावर कुटून घेणार आहे. तुम्हाला जर मिक्सरला जर भरड काढायची असेल ना, तुम्ही मिक्सरला भरड काढू शकता, पण मिक्सरला बारीक होते, म्हणून मी आता ना हे खलबत्त्यामध्ये कुटून घेते हिला थोडीशी.
आता थोडी थोडी घेते, कारण खलबत्ता माझा छोटा आहे ना, म्हणून मी थोडी थोडी घेते. आणि बघा अशी चांगली जरा भरड करायची, छान लागते आमटी. तुम्ही करून बघा. आता ही तूर ना बाजारात विकायला येते. हे बघा मी एवढं कुटून घेतलेलं आहे. आणि हे बघा असं जाडसर आपण कुटून घ्यायचं, कारण त्याची आमटी छान छान होते. आणि अख्खे घातले तर त्याची एवढी आमटी चांगली लागत नाही, पण असे कुटून घ्यायचे तुम्ही. मी असे कुटून घेतलेले आहे. आता हे काढून घेते आणि जे बाकीचे आहेत ना ते कुटून घेते मी. हे बघा मी कढईमध्ये तेल टाकते. आता आपल्याला आमटी फोडणी द्यायची आहे ना. आणि हे बघा दाणे कुटून घेतलेले आहेत मी. हे बघा असे कुटून घ्यायचे अर्धवट. आता मी कांदा टाकते. हे बघा जिरं आणि मोहरी टाकते, कारण ना आधी टाकली ना तर अंगावर उडते, म्हणून मी आता टाकते. जिरं आणि मोहरी टाकले मी अर्धा अर्धा चमचा. आणि हा बघा हा कढीपत्ता टाकते. हा मी तुकडे करून ठेवलेले कढीपत्त्याचे आहे. आमटीमध्ये ना तेल जरा जास्त टाकायचं, मग चांगला कलर येतो आमटीला. हे बघा आता मी हे टोमॅटो टाकते एक. हा चांगला मी मस्त परतून घेते. हे बघा ही आला लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकते मी. आता ही चांगली मी तेलामध्ये परतून घेते. हे बघा आता कांदा टोमॅटो वगैरे मऊ झालेले आहे. याच्यामध्ये मी मसाले टाकते. लाल मसाला, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर आणि हा गरम मसाला आहे. हे बघा आता ही ना मी तूर वाटून घेतलेली आहे नाही कुटून चांगली, ती टाकते. आता ही चांगली मी परतून घेते. आणि इकडे ना मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आमटीमध्ये ना गरम पाणीच घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. आणि हे ना हे तुरीचे दाणे मी तेलावर परतून घेतलेले आहेत ना, का तसे तुम्ही परतून घ्या आणि नंतर मग मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये कुटा. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. गरम पाणी आहे.
आपल्याला आमटी बनवायची आहे. तुम्हाला पातळ पाहिजे तर पातळ बनवू शकता, भाकरीबरोबर खायची असेल तर भाकरीबरोबर बनवू शकता. मी बघा ही एवढीच ठेवणार आहे कारण आम्हाला भाकरीबरोबर खायची आहे. बघा किती छान झालेली आहे. हे बघा गरम पाणी पण टाकलेलं आहे, त्याचा कलर बघा किती मस्त आलेला आहे. आणि आमचा मालवणी मसाला ना एक नंबर आहे, त्याचा पण कलर छान येतो. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. हे बघा किती छान कलर आलेले आहे आणि दिसते पण बघा किती छान. हे बघा आता ही ना मी 5 मिनटं याच्यावर झाकण 5 मिनटं ठेवून देते आणि मग 5 मिनिटानंतर झाकण काढून आपण आमटी तयार होईल. हे बघा 5 मिनटं झालेली आहेत, बघू आपली आमटी झाली का तयार. हे बघा एक नंबर झालेली आहे आणि कलर पण बघा किती छान आलेला आहे. हे बघा एवढी मी आता घट्ट ठेवणार आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. आता आणि हे बघा 5 मिनटं का लागली कारण आपण ना पहिले ते परतून घेतले होते ना तेलावर, मग ते चांगले शिजले होते. मग आता मी गॅस बंद करते आणि वरून कोथिंबीर घालते. हे बघा तुरीची आमटी तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही करा. हे बघा तुरीची आमटी बघा किती छान झालेली आहे. आणि जर तुरीची आमटी तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवा.
आणि सबस्क्राईब करा.
आता तुरी भरपूर आहेत आणि तुम्ही घरी बनवा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.